गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानाचा एक सुटला. लढत चालू आहे सेमी एक मध्ये. लक्ष द्या गाड्यावनी, लक्ष द्या पंच. सुंदर. सेमीफायनल एक चा निकाल. सेमीफायनल एक चा निकाल. तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी इंद्रजित मच्छी खानावळ लाटे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळवली सचिन मामा पिंपोडकरांनी. गाडी फायनल साठी पात्र केली. सुंदर गाडी पळाली चॉकलेट आणि त्याच्यासोबत तनिष्का सागर राजे गाडी मुरुमकरांचा शास्त्री पळाला. सुंदर गाडी फायनल साठी पात्र केली सचिन मामा पिंपोडकरांनी.